नमस्कार, Abhira's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अंडी फोडून अंड्याचं कालवण करणार आहोत. लागणारं साहित्य बघूया. मी इथे सात अंडे घेतलेले आहे. तीन मोठे कांदे उभे चिरून मी भाजून घेतलेले आहे. अर्ध वाटी खोबरं मी कापून भाजून घेतलेलं आहे. अर्धा इंच आल्याचा तुकडा, पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, चार सुक्या लाल मिरच्या, दोन लवंग, चार काळी मिरी, दालचिनीचा तुकडा, कढीपत्ता, दोन तेजपत्ता, जिरे, कोथिंबीर. फोडणीसाठी साहित्य बघूया. एक टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे. एक कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे. धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ. या मसाल्याचं वाटण करून घेऊया. मसाल्याचं वाटण करून झालेले आपण फोडणी देऊन घेऊया. मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलेले, फोडणी देऊन घेऊया. कांदा कांदा आपण तेलात चांगला परतून घेऊया. कांदा तेलात परतून झालेला आहे, आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो पण तेलात परतून घेऊया. टोमॅटो तेलात परतून झालेले आहे, मसाले टाकून घेऊया. हळद पावडर, मसाला, लाल तिखट, चवीनुसार मीठ. मसाले तेलात परतून घेऊया. मसाले तेलात परतून झालेले आपण जे वाटण केलेलं होतं त्याच्यात टाकून घेऊया. नाही, वाटण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतून घेऊया. वाटण परतून झालेलं आहे, वाटणला तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक तांब्या पाणी टाकूया आणि कालवणाला उकळी आणून घेऊया. कालवणाला उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण अंडी फोडून टाकूया. असेच आपण सगळे अंडी फोडून टाकूया त्याच्यात. सर्व अंडी फोडून झालेली आहे. मंद गॅसवर आपण दहा मिनिटासाठी शिजवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया. दहा मिनिटं आपले झालेले, आपण झाकण काढून बघूया अंड शिजलं की नाही ते. अंड शिजलेलं आहे. अशा पद्धतीने अंडी फोडून अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने अंडी फोडून अंड्याचे कालवण तयार झालेले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.